वेदांता. वेदांताने आर्थिक वर्ष 2025साठी प्रति इक्विटी शेअर 8.5 रुपयांच्या चौथ्या अंतरिम लाभांशाला मंजुरी दिली आहे. कंपनी लाभांशाच्या पेमेंटसाठी 3,324 कोटी रुपये खर्च करणार आहे. वेदांताने सांगितले की लाभांश पेमेंटची रेकॉर्ड तारीख 24 डिसेंबर 2024 असेल आणि अंतरिम लाभांशाचा भरणा नियोजित वेळेत केला जाईल. यासह आर्थिक वर्ष 2025साठी वेदांताने दिलेला एकूण लाभांश 16,799 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. कंपनीचा शेअर सोमवारी 1.15 टक्क्यांनी घसरून 513.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. SRF limited. Life Insurance Corporation of India म्हणजेच LICने सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की LICने SRFमधील आपला हिस्सा 4.97 टक्क्यांवरून 5 टक्क्यांपर्यंत वाढवला आहे. LICने 13 डिसेंबर रोजी प्रति शेअर रुपये 2,272.956च्या किमतीने 0.03% हिस्सा खरेदी केला आहे. सोमवारी SRF लिमिटेडचा शेअर 0.26 टक्क्यांच्या वाढीसह 2,302.65 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 5.55 टक्क्यांची घट झाली आहे. Mindspace REIT. Mindspace REITमध्ये 1903 कोटींची ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. Abu Dhabi investment authority ADIA 1903 कोटींना कंपनीतील 9.2% हिस्सा ब्लॉक डीलद्वारे विकू शकते, ज्याद्वारे माइंडस्पेस बिझनेस पार्क्स REITमधून पूर्णतः बाहेर पडण्याचा हेतू आहे. या डीलसाठी प्रति शेअर फ्लोअर प्राइस 350 रुपये निश्चित करण्यात आली आहे. सोमवारी माइंडस्पेस REITचा शेअर 1.10 टक्क्यांच्या घसरणीसह 363.80 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. TCS. दिग्गज IT company TCSने नेक्स्ट जनरेशन एनर्जी एफिशियन्सी सोल्युशन्ससाठी लँडिस सोबत करार केला आहे. TCSने स्टॉक एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीनुसार हे सोल्युशन्स युटिलिटी कंपन्यांना त्यांच्या कमर्शियल आणि इंडस्ट्रियल ग्राहकांना शाश्वत विकासाच्या ध्येयांपर्यंत पोहोचण्यास, ऑपरेशन कार्यक्षमता सुधारण्यास आणि कार्बन उत्सर्जन कमी करण्यास मदत करतील. सोमवारी TCSचे शेअर्स 1.3 टक्क्यांच्या घसरणीसह 4,416 रुपयांच्या पातळीवर बंद झाले आहेत.
ग्राविटा इंडिया कंपनीने आपले qualified institutional placement QIP issue उघडल्याची माहिती दिली आहे, ज्यासाठी कंपनीने प्रति इक्विटी शेअर फ्लोअर प्राइस 2206.49 रुपये निश्चित करण्यात आली आहे. कंपनी फ्लोअर प्राइसवर 5 टक्क्यांपर्यंत सवलतीचा पर्याय उपलब्ध ठेवेल. फंड रेझिंग कमिटीने 16 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या बैठकीत प्राथमिक प्लेसमेंट दस्तऐवज मंजूर केला आणि इश्यूला अधिकृत मान्यता दिली. सोमवारी ग्राविटा इंडियाचा शेअर 2.16 टक्क्यांच्या वाढीसह 2243.15 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ॲबॉट इंडिया कंपनीने माहिती दिली आहे की श्रीधर कडंगोटे यांनी मुख्य वित्तीय अधिकारी म्हणजेच चीफ फायनान्शियल ऑफिसर पदाचा राजीनामा दिला आहे, जो 26 फेब्रुवारी 2025 पासून लागू होईल. कंपनीच्या मते त्यांनी कंपनीच्या बाहेर नवीन संधींचा शोध घेण्यासाठी राजीनामा दिला आहे. कंपनीने त्यांचा राजीनामा स्वीकारला आहे. सोमवारी ॲबॉट इंडियाचा शेअर 1.26 टक्क्यांच्या घसरणीसह 28,287 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. NDR auto components मुख्य वित्तीय अधिकारी म्हणजेच चीफ फायनान्शियल ऑफिसर मोहित कुमार जैन यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे, जो 31 मार्च 2025 पासून लागू होईल. कंपनीला दिलेल्या आपल्या राजीनामा पत्रात मोहित कुमार जैन यांनी लिहिले आहे की त्यांनी करिअरच्या प्रगतीसाठी कंपनीच्या बाहेर नवीन संधी शोधण्यासाठी हा राजीनामा दिला आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 0.3 टक्क्यांच्या वाढीसह 755.75 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. वर्षभरापूर्वी NDR auto कंपोनंट्सचा शेअर 400 रुपयांच्या खाली ट्रेड करत होता. HPCL Hindustan petroleum corporation लिमिटेडने म्हटले आहे की कंपनीच्या संचालक मंडळाने मुंबई रिफायनरीच्या आधुनिकीकरण प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. कंपनीच्या बोर्डाने मुंबई रिफायनरीतील ल्यूब आधुनिकीकरण आणि बॉटम्स अपग्रेडेशन प्रकल्पाला मान्यता दिली आहे. या प्रकल्पाद्वारे बिटुमन उत्पादन 475 KTPA वरून 487 KTPA पर्यंत वाढणार आहे. ह्या प्रकल्पाचा अंदाजित खर्च 4679 कोटी इतका आहे. सोमवारी HPCLचा शेअर 1.86 टक्क्यांच्या घसरणीसह 407.35 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. रेलटेल कॉर्पोरेशन कंपनीला सेंट्रल वेअरहाऊस कॉर्पोरेशनकडून 37.99 कोटींची वर्क ऑर्डर मिळाली आहे. सोमवारी रेलटेल कॉर्पोरेशनचा शेअर 0.034 टक्क्यांच्या वाढीसह 441 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गेल्या एका वर्षात रेलटेल कॉर्पोरेशन कंपनीच्या शेअरमध्ये 46.54 टक्क्यांची वाढ झाली आहे.
GMR airports. GMR airports कंपनीने आपल्या व्यवसाय अपडेटमध्ये माहिती दिली आहे की नोव्हेंबरमध्ये प्रवासी वाहतूक वर्ष दरवर्षी 14% वाढून 1.12 कोटींवर पोहोचली आहे. यात महिना दर महिना 5% वाढ झाली आहे. विप्रो लिमिटेड. विप्रो लिमिटेड कंपनीने सोमवारी बाजार बंद होण्याच्या नंतर माहिती दिली आहे की कंपनी ॲप्लाइड व्हॅल्यू ग्रुपच्या तीन कंपन्यांचे अधिग्रहण करणार आहे. कंपनी ह्या तीन कंपन्यांना 40 मिलियन डॉलरमध्ये अधिग्रहित करेल. HDFC bank. HDFC बँकेने माहिती दिली आहे की सेबीने बँकेला एक प्रशासकीय चेतावणी पत्र जारी केले आहे. हे पत्र बँकेच्या वरिष्ठ व्यवस्थापनाच्या राजीनाम्याशी संबंधित खुलासाच्या नियमांचे पालन न केल्याबद्दल आहे. बँकेनुसार हे पत्र बँकेच्या वरिष्ठ व्यवस्थापनाचा भाग असलेले अरविंद कपूर ह्यांच्या राजीनाम्याशी संबंधित आहे. सेबीनुसार बँकेने ह्या प्रकरणात लिस्टिंग नियमांचा उल्लंघन केला आहे. बँकेने स्पष्ट केले की सेबीचे हे पत्र तिच्या आर्थिक स्थिती, ऑपरेशन्स इत्यादींवर कोणताही प्रभाव पडणार नाही. सोमवारी HDFC बँकेचा शेअर 0.52% घसरणीसह 1862 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Texmaco Rail and Engineering. Texmaco Rail and Engineering कंपनीला छत्तीसगड राज्य पॉवर ट्रान्समिशन कंपनी लिमिटेड, की जी छत्तीसगड सरकारचा उपक्रम आहे, तिच्याकडून 187.41 कोटींची ऑर्डर मिळाली आहे. कंपनीने सांगितले की हा प्रकल्प 15 महिन्यांच्या कालावधीत पूर्ण केला जाणार आहे. सोमवारी टेक्समॅको रेल अँड इंजिनिअरिंग कंपनीचा शेअर 0.40% वाढीसह 228.65 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. RVNL rail विकास निगम लिमिटेडला महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशनकडून 270 कोटींच्या प्रकल्पासाठी LOA म्हणजेच लेटर ऑफ ॲक्सेप्टन्स प्राप्त झाला आहे. सोमवारी RVNLचा शेअर 0.85% वाढीसह 469.90 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. मवाना शुगर्स. मवाना शुगर कंपनीने उघडकीस आणले आहे की उत्तर प्रदेशातील मिरट स्थित तिच्या नंगलाम शुगर कॉम्प्लेक्स आणि मवाना शुगर वर्क्स युनिट्सला दिल्लीच्या राष्ट्रीय राजधानी क्षेत्र सरकारच्या अँटी करप्शन ब्रँचकडून नोटीस प्राप्त झाल्या आहेत. 15 डिसेंबर 2024 तारखेला आलेल्या ह्या नोटिसांमध्ये शुगर खरेदीमध्ये कंपनीच्या एजंटशी संबंधित व्यवहारांची माहिती मागवण्यात आली आहे. ह्या एजंटचे नाव त्या तपासादरम्यान समोर आले की ज्यामध्ये फेक कंपन्यांद्वारे GST अधिकाऱ्यांच्या साहाय्याने GST परताव्याचे खोटे दावे केले गेले होते.